विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी State board भारतमाता ही कविता गाणार व तसेच समजून घेणार आहोत. तरी सर्वांनी शांतचित्ताने कवितेचे प्रत्येक ओळ समजून घ्यायची व त्यावर आधारित प्रश्नोत्तरांची सुद्धा चर्चा केली जाणार आहे. भारतमाता ही कविता सुप्रसिद्ध गायिका कवयित्री शांता शेळके यांनी लिहिलेली आहे. तर सुरू करूया. प्रियतम अमुची भारत माता, आम्ही सारी तिची मुले. प्रियतम अमुची भारत माता, आम्ही सारी तिची मुले. रंग वेगळे गंध वेगळे तरी येथली सर्व फुले. रंग वेगळे गंध वेगळे तरी येथली सर्व फुले. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते. प्रिय आम्हाला येथील माती, प्रिय हे पाणी झुळझुळते. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियतम अमुचा धवल हिमालय, बघे भिडाया जो गगना. प्रियतम अमुचा धवल हिमालय, बघे भिडाया जो गगना. प्रियतम अमुचे सह्य विंध्य हे, प्रियतम या गंगा जमुना. प्रियतम अमुचे सह्य विंध्य हे, प्रियतम या गंगा जमुना. मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली. मानव सारे समान असती, शिकवण ही जगतास दिली. या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. या मातेची मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. प्रियतम अमुची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. प्रियतम अमुची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू.
तर विद्यार्थी मित्रांनो, भारत माता या कवितेमध्ये कवयित्री शांता शेळके यांनी भारत मातेचं वर्णन केलेलं आहे. आपला भारत देश म्हणजेच आपल्या भारत देशाला आपण एकमेव भारत हा शब्द पुल्लिंगी आहे, तर माता हा शब्द स्त्रीलिंगी आहे. परंतु इतर जगातील कोणत्याही देशाला असं माता म्हणून संबोधलं जात नाही, हे तुम्ही जाणून घ्या, समजून घ्या. उदाहरणार्थ आपण अमेरिका माता किंवा चीन माता असं म्हणत नाही, ते आपल्याला एक प्रकारे हास्यास्पद वाटतं, परंतु आपण भारत माता हा शब्द ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस आपल्याला एक मनामध्ये अभिमान भारत देशाबद्दल निर्माण होतो. तर चला आपण बघूया या कवितेतील समानार्थी शब्द, त्याबरोबर कवितेच्या ओळींचा अर्थ बघणार आहोत. माता म्हणजे आई, त्याबरोबर प्रियतम आमची भारत माता आम्ही सारी तिची मुले. आम्हाला आमची भारत माता, भारत देश आम्हाला सर्वांना प्रिय आहे आणि त्यामध्ये आम्ही या भारत मातेची कोण आहोत तर मुलं आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला भारत मातेची आपण मुले कशी आहोत तर बघा, जसं आपण आपल्या आईची लेकरं आहोत, आईची मुलं आहोत, परंतु नुसतं आपण ज्यावेळेस आई म्हणतो त्यावेळेस आपल्या या भारत देशाला, संपूर्ण भारत देशामध्ये एक प्रकारे हे आपलं भारत देश हे एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबामधील आपण सर्व गुण्यागोविंदाने राहतो, म्हणून आपण सर्व तिची मुले आहोत. रंग वेगळे गंध वेगळे तरी येथली सर्व फुले. आता रंग वेगळे, जसा एखादी बगीचा असतो, गार्डन, तर तिथं वेगवेगळ्या रंगाची फुलं असतात, वेगवेगळ्या त्या फुलांना सुवास असतो. तसंच आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक राहतात आणि तेही गुण्यागोविंदाने राहतात आणि ते जणू काही एका बागेमध्ये या भारत मातेच्या आपण सगळे गुण्यागोविंदाने राहत असतो. त्यानंतर पुढे आहे, प्रिय आम्हाला येथील माती ही प्रिय हे पाणी झुळझुळते. या भारत देशाची ही जी माती आहे ही आम्हाला प्रिय आहे. बघा, तुम्हाला जर सांगायचं झालं तर एक आपण खेळायला कबड्डी नावाचा खेळ खेळतो. तर कबड्डी खेळत असताना ज्यावेळेस कबड्डीमध्ये जो खेळाडू असतो तो ज्यावेळेस एंट्री करतो तर पहिलं मातीचं, जमिनीचं दर्शन घेतो आणि ती माती डोक्याला लावतो, बरोबर? तसंच शेतकरी बांधव या शेतीला, या काळ्या मातीला आपली आई संबोधत असतो. त्या शेतामध्ये ज्यावेळेस तो जातो त्यावेळेस प्रथम त्या मातीला वंदन करीत असतो. अशा प्रकारची ही आपल्याला प्रिय अशी माती आहे. त्यानंतर प्रिय हे पाणी झुळझुळते. हे पाणी झुळझुळणे म्हणजे आपले जो भारत देश आहे हा सुजलाम सुफलाम आहे. आपल्याला जसं तिरंगी झेंड्यामध्ये आपण बघतो की जो हिरवा रंग आहे तर तो हिरवा रंग हा सुजलाम सुफलामतेचं प्रतीक आहे आणि हे सुजलाम सुफलाम फक्त पाण्यानेच होतं, म्हणून प्रत्येक भारतीयाला प्रिय हे पाणी आहे. नंतर प्रियकर ही डुलणारी शेते, प्रिय हे वारे सळसळते. प्रियकर ही डुलणारी शेते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या भारत देशामध्ये 60% जे लोकसंख्या आहे ही शेती व्यवसायावर अवलंबून आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीला शेती हा प्रत्येकाला एक जिव्हाळ्याचा विषय असतो. म्हणून त्या शेतात आलेले जे पीक आहे, जे काही आनंद आहे आलेल्या पिकाचा, तो प्रत्येकाला आपल्या भारत मातेच्या मुलांना आनंद होत असतो. प्रिय हे वारे सळसळते. त्याबरोबर हे वारं जे आहे, वारे, वारे म्हणजेच काय? वारा. वाऱ्याला समानार्थी शब्द काय आहे? पवन. तर त्याप्रमाणे हे वारं आपल्याला सर्वांना या भारतमातेचं वारं जे आहे ते सळसळणारं वारं ते आपल्याला मनाला आल्हाददायक असे आहे. त्यानंतर पुढे आहे प्रियतम अमुचा धवल हिमालय बघे भिडाया जो गगना. आम्हाला आमचा भारत देशाचा जो हिमालय आहे, हिमालय हा आपल्याला जसं ईस्ट, वेस्ट, साऊथ आणि नॉर्थ म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, तर उत्तरेच्या जो आपल्या डोक्यावर एखाद्या मुकुटमण्यासारखा ह्यो हिमालय पर्वत बर्फाच्छादित असा आहे. तो धवल, धवल, धवल या शब्दाचा अर्थ सफेद, पांढरा शुभ्र असा हिमालय पर्वत आहे. बघे भिडाया जो गगना. गगना, गगनाला समानार्थी शब्द आहे नभ, आकाश. तर तो आकाशाला भिडणारा आहे. आता खरोखर आकाशाला भिडतोय का? नाही, परंतु सर्वात उंच, जगाच्या पाठीवर सर्वात उंच असं जे शिखर आहे हे हिमालय पर्वतामध्ये आहे. त्याबरोबरच पुढे आपण बघूया, प्रियतम अमुचे सह्य विंध्य हे प्रियतम या गंगा जमुना. त्याबरोबर आम्हाला या भारत देशामध्ये सह्य म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्याबरोबर विंध्य म्हणजे विंध्य पर्वतरांग या आपल्या भारत देशामध्ये ज्या सह्याद्री पर्वतरांग आपल्या महाराष्ट्रामधून जाते, जे कळसुबाईचं शिखर आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधलं आहे. हे जे सह्याद्री आणि विंध्य पर्वत जे आहेत हे सुद्धा आम्हाला प्रिय आहेत. त्याबरोबर प्रियतम या गंगा जमुना, या भारत देशामध्ये जी गंगा नदी आहे, जमुना नदी आहे, जमुना म्हणजेच यमुना नदी, तर ह्या नद्यासुद्धा आम्हाला प्रिय आहेत. त्या बारमाही वाहतात. त्यामुळे भारत देशामध्ये विविध ठिकाणी पाण्याचा स्रोत निर्माण होतो आणि त्या नदीच्या काठावरचे, तीरावरचे जे काही शेतमळे असतील ते हिरवेगार होण्यासाठी मदत होते. म्हणून आपण बघा, हिमालय पर्वत असेल किंवा या गंगा जमुना आहे, तर या गंगा नदीलासुद्धा आपण एक देवीचं रूप मानतो. ही आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती जी आहे जगाच्या पाठीवर सर्वात उच्च दर्जाची आहे. असो, पुढे जाऊया. मानव सारे समान असती शिकवण ही जगतास दिली. मानव सारे समान असती. आपल्या भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब भाई भाई, म्हणजे सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक हे आम्हाला काय आहेत? प्रिय आहेत. आपण ही आपल्या जगाच्या पाठीवर सर्वात महत्त्वाचं ही आपण शिकवण संपूर्ण जगाला दिलेली आहे. या मातेची मुले सद्गुणी सर्व जगाला प्रिय झाली. ह्या भारत मातेची जी मुलं आहेत, आपण सर्व जे मुलं आहोत हे सद्गुणी आहोत. सद्गुणी आहोत म्हणजे काय? चांगले गुण, चांगले गुण असणारे आहोत आणि हे सर्व जगाला प्रिय झाली. कारण आपल्या भारत देशाचं वैशिष्ट्य आहे की हे सर्व प्रामाणिक लोक आहेत आणि प्रामाणिक ही माणसं सर्व जगामध्ये काय, जगाच्या पाठीवर कुठेही एकमेकाला प्रिय असतात. प्रियतम अमुची भारत माता वंदन आम्ही तिला करू. या भारत मातेला आम्ही काय करू? वंदन करू. वंदन करणे म्हणजेच काय? नमस्कार करणे. आम्ही तिला वंदन करू. आणि या मातेची मुले लाडकी सदा तिचा ध्वज उंच धरू. ध्वज, ध्वज म्हणजेच काय? तर आपला जो झेंडा आहे तो, हा झेंडा कधीही आम्ही खाली होऊ देणार नाही. सन्मानाने तो कायम उंच उभारलेला असेल. अशा प्रकारे ही सुंदर शांता शेळके यांनी ही कविता लिहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, आपण ही कविता कधी विसरायची नाही. यामध्ये तुम्हाला प्रश्न आला की भारत माता या कवितेमध्ये कोणत्या हिमालयांची नावं आहे, सॉरी, कोणत्या पर्वतांची नावं आहेत, तर म्हणता आलं पाहिजे, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे की हिमालय पर्वत आहे, सह्याद्री पर्वत आहे, विंध्य पर्वत आहे. नद्यांच्या बाबतीत जर प्रश्न विचारला कोणत्या नद्यांचा उल्लेख या कवितेमध्ये आले आहे, तर तुम्हाला गंगा, जमुना या नद्या सांगता आल्या पाहिजेत. त्यानंतर पुढे असा प्रश्न आला की जगाला भारत देशाने कोणती शिकवण दिलेली आहे, भारत मातेने कोणती शिकवण दिलेली आहे, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे मानव सारे समान आहेत ही जगाला भारत मातेने शिकवण दिलेली आहे.
त्याबरोबरच या भारत मातेची मुले कशी आहेत, तर या भारत मातेची मुले सद्गुणी आहेत, अशा प्रकारे आपल्याला सांगता आलं पाहिजे. असो, तर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या आणखी जर तुमचे कोणी जवळचे इयत्ता सहावीतीलच विद्यार्थी असेल तर त्यांना तुम्ही ही शेअर करून त्यांना पण आपल्या या गॅलेक्सी क्लासेसच्या मार्फत त्यांना ऑनलाईन हे शिकता येईल. धन्यवाद.